22 कॅरेटची सुंदर अशी चेन आपल्या समोर येते आणि त्याचं वजन आहे 2 ग्रॅम 70 मिलीग्रॅम, 2 ग्रॅम 70 मिलीग्रॅम आणि त्याची किंमत आहे 12,100 अशी या लाईट वेट चैनीची किंमत आहे. अगदी लाईट वेट आहे, खूप सुंदर आहे. 22 कॅरेट म्हणजे प्युअर गोल्ड आहे. 22 कॅरेट 12,100 अशी या सुंदरशा चैनीची किंमत आहे. लहान मुलांच्या गळ्यात आपण घालू शकतो. आपण डिस्प्ले पाहू शकता, आपण हात लावूनही पाहू शकता आपल्याला जर बघायचं असेल तर. खूप सुंदर अशी चैन आपण पाहू शकता. आणि पहिली बोली लागलेली आहे 12,200, 12,200 अशी पहिली बोली लागलेली आहे. जर आपल्याला बोली वाढवायची असेल तर 100 रुपये फक्त देऊन आपण या दागिन्याचा स्वीकार करू शकता. आपल्याला 100 रुपये फक्त वाढवून सांगायचे आहे. रांगेतील भाविकही या लिलावामध्ये सहभागी होऊ शकतायत. 22 कॅरेट अशी चैन आहे, खूप सुंदर, 2 ग्रॅम 70 मिलीग्रॅम आणि त्याची किंमत आहे 12,100 आणि बोली लागलेली आहे 12,200, 12,201, 12,202, 12,203 सोल्ड. खूप खूप धन्यवाद राणेजी, या आपण इथे आलात आणि आपण या लिलावामध्ये सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. न्यासाचे विश्वस्त राजाराम देशमुख साहेब सभा मंडपात उपस्थित झालेले आहेत. साहेबांना मी विनंती करेन की साहेबांनी व्यासपीठावरती उपस्थित व्हावे. खूप खूप धन्यवाद साहेब. साहेबांना विनंती करेन, देशमुख साहेबांना विनंती करते, तसेच कार्यकारी अधिकारी वीणा पाटील मॅडमनाही विनंती करते की त्यांनी राणेंना ही चैन सुपूर्द करायची आहे. न्यासाचे कर्मचारी, सिक्युरिटी कर्मचारी राणे यांनी ही चैन इथून श्रींचा आशीर्वाद आपल्या आजच्या दिवशी इथे घरी घेऊन जात आहे. भाविकांसोबत कर्मचाऱ्यांनाही विनंती आहे की आपल्यालाही या ऑक्शनमध्ये, या लिलावामध्ये सहभाग करायचा.